डॉक्टर सुरेश भोसले यांनी आपले विचार व्यक्त करत असताना संधीचा त्यांनी उल्लेख केला. संधी. आणि शिंदे साहेब, राजकारणामध्ये संधी ही फार महत्वाची बाब आहे. आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना संधी दिली. आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना संधी दिली. आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना संधी दिली. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांना संधी दिली. आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब मला संधी देणार याबाबत माझ्या मनामध्ये शंका नाही. आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या मनामध्ये शंका नाही, तेव्हा तुम्ही कुणीही शंका बाळगू नका. अशा संधीचं कधी कधी सोनं करावं लागतं असं आम्हाला आमच्याच नेत्यांनी सांगितलं असल्यामुळं सांगण्याचं तात्पर्य,
आपण सर्व सहकारी मिळून त्या नवीन पिढीला खूप सहकार्य करायचा, आशीर्वाद द्यायचा आणि त्यांना सांगायचं, अमित भैया तुम्ही फक्त लातूर पुरती मर्यादित नाही, महाराष्ट्रात फिरा आणि महाराष्ट्रामध्ये तरुणांचं नेतृत्वाला ताकद देण्याचं काम आपण करावं. ते पुढच्या पिढीला आपण आता तयार करण्यासाठी जिम्मेदारी लातूरमध्ये गुंतवणूक ठेवा, ठीक आहे, लातूरमध्ये काम करतील असते, पण लातूरपेक्षा इतरही सहकार्याचं सर्वांनी लातूर सांभाळावं. आणि अमित भैया निश्चित तयार आहेत, परिपक्व आहेत, त्यांना काही राजकारणात घडी काय आम्ही तुम्ही सांगायची गरज नाहीये. अशा पद्धतीने उत्तम काम आज अमित भैया हे करू लागलेले आहेत. आज पाहतो आपण अवस्था फार बिकट आहे.